दादा, अशी एक्झिट घ्यायची नव्हती, तुम्ही जीवाला चटका लावून गेलात. पंकजा मुंडे. महाराष्ट्राच्या मंत्री पंकजा मुंडे यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांना भावपूर्ण आदरांजली वाहिली आहे. ajitpawar यांच्या विमानाचा अपघात बारामती विमानतळाजवळ झाला आणि या अपघातात ajitpawar यांच्यासह 5 जणांचा मृत्यू झाला आहे. दादा, अशी एक्झिट घ्यायची नव्हती, आज तुमच्या जाण्याने तुम्ही कार्यकर्त्यांना रडवलं, अशा शब्दात पंकजा मुंडे यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. दादा, अशी एक्झिट नव्हती घ्यायची, तुम्ही जीवाला चटका लावून गेला, तुम्ही सदैव स्मरणात राहाल. तुमच्यासोबत प्रवास केला, चर्चा केल्या, अगदी गप्पाही खूप मारल्या. तुमचा पॉलिटिकल आणि अकॅडमिक सेन्स खूप जबरदस्त होता. तुमच्या भाषणातून विनोदबुद्धीने तुम्ही अनेकांना स्पष्ट बोलूनही हसवलं, पण आज तुमच्या जाण्यानं तुम्ही कार्यकर्त्यांना रडवलं, असा अनुभवी नेता होणे नाही. महाराष्ट्र एका डायनामिक नेत्याला मुकला. गोपीनाथ मुंडे परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली, अशा शब्दात पंकजा मुंडे यांनी ajitpawar यांना आदरांजली वाहिली आहे. ajitpawar यांचं अपघातात जाणं दुर्दैवी आहे. महाराष्ट्रातील लोकांना हा फार मोठा धक्का आहे, असं पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे.
बारामतीत नाही, पूर्ण देशासाठी ही फार मोठी दुर्दैवी आणि धक्कादायक घटना आहे. दादांचं अचानक जाणं <clears throat> म्हणजे कालच आम्ही कॅबिनेटमध्ये एकत्र होतो आणि ते असं काही होईल असं कधी स्वप्नात देखील वाटलं नाही. दादा इतके फिट होते, इतके काम करत होते, व्यवस्थित होते. असा धडधाकट माणूस अशा अपघातात दुर्दैवी आहे जाणं आणि हा धक्का फार मोठा आहे महाराष्ट्रातील सर्व लोकांना.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.